मित्रांनो, सकाळची गुड मॉर्निंग. तसं तुम्ही पाहू शकता कांदे म्हणजे कसं पळले पाहिलं ना, जाग जाग पाणी साचले. ये सब घर के कांदे, ये घर के कांदे की हालत है, पाणी पाणी साचले गाईच. ऊन लय कडक आज, काही म्हणा तुम्ही, भयंकर. हां काय बताय तुम्ही अभी.
ते जायचं अंगल तांगडून पाय साहेब जाते जाता
तिला मी तिकडे खालतं घेऊन जातो, तिला खालतं घेऊन जातो तिकडं. तुम्ही गाडी घेऊन या मग खालतं, मी तिकडे रस्त्यावर थांबवतो.
अजून आज जेवायचं.
जेवण झाले या ना. डिबरीच एवढ्या ताण होऊन जाते नाही का डिबरे? आणि ऊन म्हटलं नाही तर भयंकर आहे बेमाप. काय सांगा तुम्हाला, ऊनच ऊन एक तर खतरनाक आहे का. यंदाचे कांदे आहे ना दाट लागले, त्याच्यामुळे एवढे पातळ नाही पडणार. आहे कुठं मोठं पण एवढे नाही. ऊन काय म्हणतो, ऊन ऊन लय काळा काळा करतं. आणि आपल्याला मेन म्हणजे आहे ना, मेन म्हणजे आज पावडर बी मारायची तांबुटीला. तू आता तुझी बादली घेऊन जाय आणि बाय बाय. चल टिकू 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 टिकू, आपण जाऊया आता. आणि काय म्हणते टिकू दुसऱ्या ठिकाणी बांधू, कारण की खायला नाही एवढं गवत. हमको पता है वो भाग जाती दीदी. चला काय तिला सोडूया आणि बांधून येऊ, कारण की बांध होय, गजब कर देती यार. कधी कधी लात बी मारती. आणि तिने आत्ता दाखवलंच होतं तसं काय. तुला जास्त झालं का टिकू? जास्त झालंय, जास्त झालं टिकू बाई. हां ओले ले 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 काहीच. चला मग काहीच. आणि तुम्ही एक झाड पाय बघितलंय का? तुम्हाला दाखवू का हे झाडाचं नाव काय आहे आणि कोण कोण ओळखतं मला नक्की कमेंट करून सांगा. मा- ए टिक्के काय चालू आहे तुझं वालं? पाहिले ना आमची टिक्की साठी ती हट बोसडी की. आणि कमेंट करून सांगा या झाडाला काय नाव आहे. या बा झालं गोळा, झालं ना गोळा ही पान. या बा हे झालं गोळा. या बाई गाई चिप्प होऊन गेलं या बाई हे पण त्या बा लाजत. आणि गाईज मला माहिती आहे झाडाचं नाव काय आणि कोण कोणाला माहिती आहे नक्की कमेंट करून सांगा. त्यामध्ये भरपूर आहे जागा जागा, इकडं मध्ये पण आहे. म्हणजे इकडं दरवर्षी आहे ना भरपूर राहते. आता इथं पण आहे. हे बघा. <laughs> जायचं बाई, चल आपण जाऊया, तिला सोडूया आणि मग बाई लोक को भेटूया. कारण त्याचं वालन तिला आता दुसरीकडे बांधायची, म्हणजे डायरेक्ट रस्ते घेऊन जातो तिला. तिकडे खायला पण भरपूर आहे मेन म्हणजे मेन अर्थात तिकडे खायला आता नाही. हे फक्त रस्त्याच्या काडा काडाला काडा काडाला बांधायची इकडं जागा जागा. चला जाऊया आणि मग आपल्या गाईला बांधूया बांधूया. Bye bye. तसं काहीच पप्पा तिकडून गेले ना, मला तांबडीकडून चक्कर मारायचं, त्याच्यामुळे मी चाललो इकडून. गोल बी मारायचं आहे आणि काय म्हणते आपल्याला तांबटीला पावडर पण मारायची. तेव्हा होईल काय काय तर काय सांगते यायचं नाही. ओय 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 ओय, काय असं गागू राहिलं तू? दगड पाहिलं कसं आहे काहीच कुछ बी. आणि लोक म्हणतात बिबट्या सुटेल म्हणे इकडं. मग काय माहिती खरं काय आणि खोटं काय, आपल्याला काही सांगता यायचं नाही बिबट्या आहे का नाही. याच्या आईची काय गागतं खायची काही कळत नाही. मला दगडा नाही ना ओलघडून पडेल आता. च्या आईचा रोग याची शिका काय झालं काय नाही, नुसतं गागत नुसतं गागत नुसतं गागत. हा पोल पडून गेलता, त्याने परत ती उभा केला येऊन. काय पोल उभी केली ती पडून बी गेली ती, परत उभा केला. गाईच तसं आपण आलो आहे तांबटीमध्ये आणि आज पाहिजे तांबटीची हालत आहे कशी आहे तांबटी नक्की सांगा. आणि तुमच्या कशी ज्या किडी काढीची त्या लागले पिकायला, म्हणजे आपली दसऱ्याला चालू होऊन जाईल. दसऱ्याला हमखास चालू होईल. एवढी खास पण नाही आणि लय बुरी पण नाही, असं चांगलीच आहे बा. तुमची कशी नक्की सांगा. आता एवढं ऊन आहे तरी पावडर मारायची म्हणतेच आहे, तर मारून घेऊ पप्पांनी पावडर मारायची. आम्ही आलोच ट्रॅक्टर भरून, मग आपण इकडंच थांबू, काही वर जाऊ नाही. आता झालं आहे कॅन्सल, गोल मारायचं गोल मारायचं तिसरा बार. अबे यार तांबटी किसने गिराय बे. तांबटीला लय भाव आळाईनं खाल्ली म्हणून ती पडली. काहीच ती पा कसं आळाईनं बोचकं केलंय तिला आणि मग खाल्लंय ना. आईला माय नका ग, लय भाव आहे तांबटीला, लय माझ्या लय भाव आहे, त्यामुळे नका म्हणू.
लय गरमट होतं गाईज, काय सांगा तुम्हाला. लोकांपेक्षा आपलं प्लॉट चांगलंच आहे, चांगलंच म्हणावं लागेल. काहींना फळच नाही. तांबटे लागले ढोपरायला आपल्याला. तुम्हाला दाखवतो मी हा. एक minute, one minute, one only one minute. मग केळीची कशी पण लागली ढोपरायला. ही तांबटी आहे, थोडी नॉर्मल केळीची आहे, म्हणजे केळीच्या काडीची पिकून जातील आता आणि चांगलं पिकायला सुरुवात होते. कोण कोण तांबटे चांगले आणि काय भाव चालू आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. अहो सांगा, तुमचं एक कमेंट खूप काही करू शकतं आणि सबस्क्राईब लाईक खूप काही करू शकते. त्याच्यामुळे एक शेअर करा आणि लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका नवीन असेल तर. आणि पहिले असेल सबस्क्राईब करायला नसेल नक्की सबस्क्राईब करा तुमच्या लाडक्या भावाला. चला मग गाईज भेटूया. तसंच पावडर मारायची सुरुवात झाल्यावरती वरती भेटायची. तसं मला ब्लॉग बी एंड करायचं मूड नाही आहे, पण काय सांगा, हे पाहिजे कांदे लावले दिवशी, हे कांदे एवढंच चांगलं आहे का पाऊस उघडून गेला कांदे लावल्यावर. तिकून आधी लावले थोडे, तिकून खंगळावली चार पाच वापी, इकडून नंतर राहिली, इकडून नाही खंगळेल. चला मग भेटूया तुम्हाला नंतर. एवढं पास तुम्हाला थोड्या वेळाने बोलूया. काय वाटतं मला तहान पण भरपूर लागली आहे, काय करावं. लोक काहीच केलंय चालू. आता पाणी बिणी काढून घेतील पहिलं नाही का, आणि मगच काय होती जाम जाम जाम. उन्हाच लय पब्लिक, उन्हामुळं काहीच समजत नाही. दाब दाब दाब.
चला काही चाई सुद्धा आपला लावला आहे ना. आता आपल्याला जावं लागेल नळी वाढायला. ते पप्पा काय नळी वाढायला लाईन तात्या मोठा तात्या का नळी वाढायला आहे. दोन्ही साईडने दोन गण लावेली. वातावरण एकच नंबर आहे काही म्हणा, एकदम जबरदस्त, एकदम जोरात. पण मग आहे ना उन्हाचे ना एकदम बकवास वाटत एवढं ऊन राहिल्यावर, भयंकर ऊन आहे, बेमाप ऊन आहे बेमाप. पब्लिक उरी लावशील मारू राहिले कांदे यायला. हा त्या गार गार वाटत आहे पब्लिक. आम्ही चाललोय तात्या नाही घरी. हो तात्या, पावडर मारायची झाली आमची वाली आता. चला मग आता जाऊया घरी, कारण की काय सांगा तुम्हाला ते जाम झालं नाही भयंकर. काही बताए काही बताए क्या काही बताए गाईज. टमाटे फायनल पावडर मारायला उरली ती कांदे लय मारून दिली. इकडून हे दोन खांड आहे ना, म्हणजे दोन चिरे इकडून तिकडून आहे ना जरा पातळ पडले. आणि इकडं नाही अंगा नाही एवढे, हे दोन चिरे दोनच चिरे पातळ पडले. डोंगराचं लोकच लय भारी आज काही म्हणा. तसंच मित्रांनो आपण चाललो जोडण्याला आणि मेन माझ्या दवाखान्यात जायचं थोडंसं लईच नसताना कामावर राहिले म्हटलं चला चेकच करून येऊन गोळ्या भेटले तर गोळ्या घेऊन टाकू. राहिली तर राहिली शांत. आणि थोडा बाजार बी करायचा होता आपल्याला गाठाईंचा. म्हटलं चला जाऊया येऊया नाही का. पब्लिक आपण गाय बी सोडून चाललोय घराक आणि वातावरण बस संध्याकाळचं किती भारी झालं. तसं आपण दवाखान्यात आलोय बस. डॉक्टरनं पहिले सुई मारली आपल्याला, गोळ्या द्यायला, तीन टायमाच्या गोळ्या घेऊन टाकायचे. आता घ्या ती सकाळी घेतली, संध्याकाळी घेतली, संपून जातील. पण मग सुई घेतल्यापासून जास्त दुखायला लागलं डोकं.
भयंकर चांगलं व्हायला पाहिजे, ते दुखायला लागलंय. काय काय होतंय, काय होतंय, काय होतंय, हमको तो नहीं पता गाइस. ओ बाईला तू आने का नाही इधर. तिकडे एक सुटून जायले, इकडे एक त्याच्या जोडीचं सुटून त्या खालतं जायले. आपलं टुक्कू बाय, टुक्कू बाय. चला मग गाईज, आजचा ब्लॉग इथे चेंज करूया आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये पुढच्या कामात. आजचं जेवढं काम होतं तेवढं आपण केलं आहे आणि काम काही नव्हतं, फक्त पावडर मारली तांबटीला. दुपारपासून झोपूनच घेतलं, गावातून मारून चक्कर आलो एक, बस ह्याच्यावर काहीच नाही केलं. चला मग लाईक सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला बिलकुल विसरू नका. मित्राला शेअर करायला तर बिलकुल बी विसरू नका. चल मग, चला मग, चला मग, चला मग.